हॅलो फ्रेंड्स, मी मीनाक्षी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये. आणि रात्रीचे साडेआठ झाले होते आणि मी होती इतवारी मार्केटमध्ये. मला आणायचं होतं दुकानाचं थोडंफार सामान. ॲक्च्युली होळीच्या आठ दिवसाच्या आधीच मी दुकानासाठी जे होळीचा माल लागत होता तो आणला होता मी, पण थोडाफार सामान कमी पडलं होतं, त्यामुळे मग मी गेली आणि बघा एवढं परत सामान घेतलं आणि इथनं ते पॅकेट वगैरे घेत होते. दुकानासाठी काही कस्टमरला द्यायला लागतात तर ते घेत होते. आणि त्यानंतर मग आम्ही याला परतीला निघालो. तर साडेनऊ वाजले होते घरी जाता वेळेस. तर तर हा जो रोड आहे ना, हा बघा नागपूरचा जो नागनदी आहे तिथेसुद्धा हे ब्रिज बनत आहे आणि हे इतक्या फास्टमध्ये हे काम सुरू आहे ना. आणि हा जो चौक आहे या चौकातसुद्धा खूप छान असा मोठा चौक तयार होत आहे हा आणि पाच रस्ते जातील असा हा चौक आहे. मी हजबंडसोबत तेच बोलत होते की बापरे किती फास्ट काम सुरू आहे आणि किती मोठे मोठे हे म्हणजे ब्रिज वगैरे हे ते खूप असं खूप छान वाटलं ते बघून. आणि हा इथूनसुद्धा पूल जात आहे, हा मेडिकल चौकामध्ये जाईल. तर असं ते त्यांच्याशी मी बोलत होती आणि बोलता बोलता घर आम्ही पोहोचलो. तर घरी पोहोचलो तेव्हा साडेनऊ झाले होते. हा बघा हा ब्रिज आहे. हा ब्रिज यांना विचारत होते कुठे चालला हा, तर ते बोलत होते की मेडिकल चौकाकडे चाललेला आहे हा. आणि हा बघा हा जो आहे ना पिचकाऱ्यांचा माल वगैरे मी रा रा म्हणजे होळीच्या आठ दिवसाच्या आधीच आणला होता, पण तरी पण थोडाफार मला माल कमी वाटला तर मग मी परत जाऊन आणला. तर हा काल आणलेला आहे. तर हे एक रंग आहे, याच्यातले काही सामान आणखी काढलेला होता, भरपूरशा परत पिचकाऱ्या आणल्या. आणि लहान मुलांचं आवडीचा सण असतो हा, तर हे ह्या सगळ्या गोष्टी लागतातच. तर मग मी तोच दुसऱ्या दिवशी स सकाळपासूनच मी दुकानामध्येच होती आणि हा माल काढणं, परत व्यवस्थित प्राईज वगैरे हे सगळं व्यवस्थित सेट करणं किंवा हे सगळं झालं. आणि मग दुसऱ्या दिवशी की नाही मी दुपारला स्वयंपाकाला लागली होती, कारण मग रात्री वगैरे वेळ मिळत नाही. तर कंद आहे मी शिलून घेतले आणि बॉईल करायला ठेवले. आणि हे जे आहे जे पकोडे असतात ना ते पकोड्याचं आहे. तर मी जे सोप आहे सोप जिरं वगैरे घातलं आणि हे धणे आहे, धणे थोडेसे मी गरम केले आणि त्याला क्रश करून घेत आहे. हे धणे पण घालणार आहे. आणि डाळीमध्ये सगळे मिक्स डाळ घेतली ती उडदाची, मुंगाची आणि थोडी चण्याची घातली होती. आणि त्यानंतर जे रुटीनचे मसाले असतात ते घातले आहे, तिखट, मीठ, हळद आणि ह्या कांदा. आणि त्याच्यामध्ये ना कोथिंबीर, लसूण आणि थोडी हिरवी मिरची याचीसुद्धा पेस्ट टाकली होती. आणि थोडंसं मी याच्यामध्ये पुदिनासुद्धा घातला होता. आणि हे सगळं छान भिजवलं. त्यानंतर थोडासा कांदा आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर घातला आणि चांगल्या प्रकारे मिक्स करणार आहे आणि याचे पकोडे करणार आहे. आणि कढी आणि पकोडे. होळीला पुरणाची पोळीसुद्धा करतात, पण पुरणाची पोळी न मी होळीला यावेळी नाही केली, कारण म्हणजे तेवढा वेळही नव्हता आणि मेन म्हणजे की नाही तेवढे खायलाच बघत नाही आमच्याकडे. पुरणाची पोळी वगैरे केली की ते मिश्रण तसंच खूप खूप दिवसपर्यंत राहते, कोणी खात नाही. बनवून देऊ का म्हटलं तर नाहीच म्हणतात, त्याच्यापेक्षा न केलेली बरं म्हटलं. तर कंद याप्रमाणे मी शिलूनच उकडते. आणि हे पनीरची भाजी करण्याकरिता मला बटर पनीर करायचं होतं, तर मी कांदा, चार टोमॅटो आणि थोडेसे खडे मसाले, लसूण असं थोडं बॉईल करून घेतले आणि यामध्ये थोडेसे चार ते पाच काजू घातले होते आणि थोडंसं मी यामध्ये ना खोबरं किस पण घालते. तर हे सगळं बॉईल करून घेतलं आणि इकडे कढी बनलेली आहे. तर चटका लागला माझ्या हाताला, मी दाखवत होती तर. तर असा माझा स्वयंपाक, अर्धवट स्वयंपाक मी म्हणजे केला. आणि इकडे बघा ह्या दोघांची होळी सुरू पण झालेली आहे. तर हा माझ्या धीराचा मुलगा आहे आणि माझी दृष्टी, हे दोघंच होळी खेळून राहिले आहे. नळ नळाचं पाणीच एकमेकाच्या आधी तर खूप जास्त खेळले हे, त्यानंतर मग मी बघायला गेले की नेमके करून काय राहिले, तर मग त्यांनी नळ वगैरे बंद केला. मी म्हटलं अगं आतापासून नको खेळू एवढी होळी, नुसतं केस वगैरे पूर्ण ओले केले होते दोघांनी. लहानपण ना खरंच खूप मजेशीर असते, खरंच खूप मजेशीर असते. आणि आपल्या लहान मुलांना बघितलं की आपलं पण लहानपण आपल्याला आठवते की अरे आपण पण बहीण भाऊ किती मस्ती करत होतो. होळी असो, आई तिकडे स्वयंपाक करायची आणि आपण किती मस्ती करायचो. हे असं यांचं लहानपण बघितलं की आपल्याला पण आपल्या लहानपणीची आठवण येते. आणि ही तर आमची बारीक खूपच बदमाश आहे. मग तिकडनी माझे सासरे आले आणि त्यांनी रागवलं त्या दोघांना की नळ बंद करा म्हणून. तर मग त्यांचं झालं तिकडे सुरू आहे, माझे सासरे त्यांच्याशी बोलत होते, मी आतमध्ये आली. आणि बघा हे जे आहे ना कंद, याप्रमाणे शिलटं काढून जर उकडलं ना तर काहीच टेन्शन नसतं मग परत शिलटं काटा काढण्याचं. गरम गरमच होतं, मी बारीक केलं, त्यामध्ये साखर घातली आणि जायफळ आणि इलायचीची थोडी पूड घातली. तर गरममध्ये साखर घातली ना मस्त मस्त म्हणजे वित वितळून जाते ती साखर. आणि थोडंसं तांदळाचं पीठ घातलं आणि थोडंसं यामध्ये जे आपली कणिक असते ना गव्हाचं पीठ ते घालते. हे अर्धा किलो एवढे कंद होते हे. आणि आता याला ना चांगलं भिजवून घ्यायचं. त्यानंतर त्या दिवशी ना कंदाच्या पुऱ्या वगैरे हे ते सगळं झालं, पण मी त्यानंतर इतकी बिझी होती दुकानामध्ये किंवा सगळ्याच गोष्टींमध्ये की मी काहीच शूट करू शकली नाही. त्यानंतर मग हे आहे दुसऱ्या दिवशी सकाळी. तर सकाळी असं हा गोंधळ सुरू आहे इकडे आणि दृष्टी आपल्या फ्रेंडसोबत खेळत आहे. आणि आमचं छोटंसं असं म्हणजे दुकान लागतं होळीचं. आणि माझे सासरे ना आधीपासून अशी दुकानदारीच आहे. तर हे एक माझं सेटर, एक सेटरचं माझं हे दुकान आहे आणि माझ्या दुकानाच्या बाजूला ना आणखी दोन सेटरचे रूम आहेत, तिथे माझ्या सासऱ्यांचे दुकान आहेत. माझ्या सासऱ्यांचं.
तर तिथे आहे त्यांचं ते. तर ते त्यांची ते माझ्या दुकानाच्या बाजूलाच, तर तिथेच दुकानाच्या पुढेच ना, म्हणजे हे सगळे फ्रेंड्स आहेत त्यांची, तर मग इथेच खेळतात हे होळी आणि खूप मजा येते यांची. म्हणजे मी दुकानामध्येच असते, तर यांची होळी बघून ना इतकं चांगलं वाटते. स्वतः म्हणजे मी दुकानामध्ये असते, त्यामुळे कसं होते ना की मी कोणाकडे जाऊ शकत नाही, मी किंवा हजबंड जे आहेत. तर सीजनेबल असे बिझनेस असतात आमचे राखीच्या वेळेस किंवा होळीच्या वेळेस. तर त्यामुळे काय होते ना की मी नाही जाऊ शकत किंवा हजबंड पण नाही जाऊ शकत आणि आमचं दुपारपर्यंत दुकान असते, त्यामुळे कुठं जायचं, म्हणजे आपल्या दुकानातच तेवढा वेळ चालला जातो. त्यामुळेच मग मी होळी वगैरे तेवढी खेळत नाही, लग्नाच्या आधी वगैरे खेळायची. आणि मग हजबंड होते दुकानामध्ये, तर यांनी ना मटण आणलं होतं. तर मी म्हटलं चला मटण बनवू, कारण हेही बनवायला खूप वेळ लागते. तर मग मी बारा वाजता वगैरे घरी येऊन गेली आणि बारा वाजता ना मी इथे स्वयंपाकाला लागलेली आहे. सकाळी म्हणजे जे पकोड्याचं होतं ते भरपूर वाचलेलं होतं, तर पकोडेच बनवले होते सकाळी नाश्ताकरिता. आणि म्हणजे रात्रीचा स्वयंपाक होता, भरपूर होता स्वयंपाक रात्रीचा, पनीरची भाजी वगैरे, कढी, पकोडे हे ते सगळंच होतं. त्यामुळे सकाळचा नाश्ता दुसरा काही न बनवता मग परत पकोडे बनवले आणि तेच झालं. आता इथे मी मसाला तयार करून घेतलेला आहे आणि इथे मी यांनी ना तो खिमा जो असतो ना तो खिमासुद्धा आणला होता आणि मटणसुद्धा आणलं होतं. तर मटण वगैरे तर माझ्या मुली वगैरे नाही खात, त्यांना चिकनच आवडते. पण खिमा आणि मटण आणलं होतं, तर माझे सासरे आणि हजबंड हे दोघंच खाणार होते. तर मी इथे बनवत आहे. तर एकत्रच मसाला तयार करून घेतला. तर छान कांदे म्हणजे सहा कांदे घेतले, त्यामध्ये खडे मसाला आणि थोडंसं खोबरं वगैरे सगळं भाजून घेतलं, जे आपण मसाल्यासाठी बनवतो मटणाच्या तेच सगळं भाजून घेतलं आणि छान मसाला तयार करून घेतला. आणि आता म्हटलं मटणला ना थोडंसं बॉईल करते, म्हणजे चिकनला वगैरे बॉईल करण्याची काही गरज पडत नाही. चिकनला तर थोडंसं मी तळून बनवते, थोडेसे ते चिकनचे पीस तळून घेते, त्यानंतर बनवते. पण मटनला थोडं मी बॉईल केलं आणि बॉईल करण्यासाठी त्यामध्ये कुकरमध्ये जेव्हा लावलं त्यावेळी मी त्यामध्ये पाणीमध्ये थोडं मीठ घातलं होतं, थोडी अद्रक लसूणची पेस्ट घातली होती आणि थोडं जे मसाला असतात ना जे खडे मसाले ते पण थोडं घातलं होतं, म्हणजे त्या पीसेसला ना चांगल्या प्रकारचं एक
टेस्ट येऊन जाते. तर त्यानंतर मग मी भाजी इथे फोडणी घालते आणि भाजी फोडणी घालायला बसली, बघितलं तर काय तर त्या मसालादाणीमध्ये मसालेच नव्हते. तर म्हटलं चला आता हेही घालून द्यावे याच्यामध्ये. आणि रिकामा असा मसाला दा दाणी व्यवस्थित वाटत नाही. विचार केला होता की याला घासेल, पण काही सण वगैरे असले ना तर मला तर अजिबात वेळ नसते. थोडा वेळ घरी
घरचे कामं केले की दिवसभर मी दुकानामध्येच असते, त्यामुळे म्हणजे आपला बिझनेस जर छोटा मोठा असला ना तर घराकडे थोडं कमी लक्ष, पण दुकानामध्ये जास्त लक्ष घालावं लागते, कारण बिझनेस आहे, बिझनेसला जा जास्त वेळ देऊ आपण तेवढंच आपला चांगला प्रॉफिटही होतो. तर त्यामुळेच मसालेदाणी म्हटलं डबा घासेल म्हणून तेवढे घाट काढले नव्हते, तर आता काही घासायला वेळ नाही, म्हटलं जाऊ द्या आज होळी आहे तसं, तर काढून घेतले पूर्ण मसाले आणि इथे भाजी फोडणी घालत आहे. तर एका साईडला जे मी जे खिमा असतो ना जे तो फोडणी घालत आहे, तर त्यासाठी मसाला होऊ दिला चांगला मी, त्यामध्ये तिखट मीठ, हळद, धनिया पावडर आणि जो खडा मसाला असतो तो हे सगळं घातलं, मीठ वगैरे चवीप्रमाणे, आणि भाजी फोडणी घालत आहे. तोपर्यंत दुसऱ्या कढईमध्ये मटणसाठी मसाला तयार होत आहे. आणि आमच्याकडे असं आहे की मुलीसुद्धा खात नाही आणि म्हणजे मी तर अजिबातच काहीच खात नाही, तर तरीसुद्धा ना म्हणजे पाडवा वगैरे असला की हे घरी येतच आणि बनतंच, हजबंड खातात म्हणून मग मी बनवते. आणि जर खात असले ना घरी तर खूप चांगलं वाटते, मला बनवायला खूप आवडते. मी अजिबातच म्हणजे हे मटण वगैरे हा प्रकार अजिबात खात नाही, पण मला मला बनवायला नॉनव्हेज बनवायला मला खूप आवडते. मी आवडीने नॉनव्हेजची भाजी वगैरे बनवत असते. आणि हजबंड तर आणि माझं रिॲक्शन म्हणजे हे असते की ताट वाढल्याबरोबर की त्यांनी सांगावं की कसं झालं काय झालं. मला म्हणजे कधी कधी मनामध्ये असं होत असते, चांगलं तर झालं असेल ना, काय कमी जास्त तर झालं नसेल, असं होते मला असं. म्हणून मी ना हजबंडला जेवण वाढल्यावर पहिले त्यांची प्रतिक्रिया बघते की ते मला उत्तर देतील की कसं झालं काय झालं. पण त्यांनी मटण खाल्ल्याबरोबर म्हटलं की असंच कर म्हणजे खूप छान झालं असं म्हणतात ते. त्यावेळेस मला असं वाटते की नाही चांगलं झालं, म्हणजे ॲटलिस्ट तिखट मीठ हे ते सगळे मसाले वगैरे तर परफेक्ट झाले. आणि भाजीला चव तेव्हाच येते जेव्हा मसाले तिखट मीठ हे एकदम परफेक्ट शिजलेले असावे आणि परफेक्ट चवीला असावे, तर तेव्हाच भाजीला चांगली चव येते. तर तिथे बनवतच आहे मी. आणि बाहेरनं खूप छान असे सगळे होळी वगैरे खेळत होते आमच्या. यावेळी ना होळी जरा लेट सुरू झाली. दरवेळी काय होते की साडेसात आठ वाजतापासूनच आमच्याकडे होळी खूप अशी सुरू होऊन जाते. लहान मुलं वगैरे असं स्टार्ट करून देतात होळी वगैरे खेळायला. पण दरवर्षी असं हळूहळू हळू असं असं वाटत आहे की थोडं थोडं हे सगळ्या गोष्टी कमी होत आहे. यावेळी तसंच वाटलं होतं की अरे यावेळी तर होळी खेळायला तेवढं कोणी आलेलं नाही आहे बाहेर असं तसं. पण जसजसं थोडं थोडा वेळ होत गेला तसं तसं होळीचे रंग सर्वांवर चढत गेले आणि होळी ही चांगली मजेशीर होत गेली. तर यावेळी थोडी लेट सुरू झाली आणि मुलांनी तर दिवसभर म्हणजे सकाळी ते आठ साडेआठ वाजतापासून जे सुरू झाले होळी खेळायला ते तीन वाजेपर्यंत काय ते लहान मुलं काही थांबले नाही खेळ खेळण्यासाठी. आणि आमच्या दृष्टीने तर दिव बापरे आदल्या दिवशीपासूनच तिची होळी सुरू होती. आणि यावर्षी पेपरसुद्धा तिचे म्हणजे होळीच्या आदल्या आधीच पूर्ण पेपर संपल्यासारखे झाले होते, फक्त मराठीचा पेपर राहिला होता तिचा. तर
बाकी तर नाहीतर दरवेळेस असे असते की होळीनंतर पेपर वगैरे सुरू होतात, तर मग मुलांनाही असं असते की नाही अंगाला रंग असेल तर टीचर रागवेल असं वगैरे म्हणून. तर पण यावेळी ना पेपर वगैरे पण संपले होते, त्यामुळे मजा मजा करण्याची जरा तिला जास्त आनंद होता. तर इथे बघा माझी स पहिली भाजीला मी फोडणी घातली आणि सेकंड भाजीमध्ये नंतर मग मसाले वगैरे घातले. तर एकत्रच माझ्या इथे दोन्ही भाज्या अशा छानशा शिजत आहे. आणि जे मटण आहे आधीच मी थोडं बॉईल करून ठेवलं होतं, पण ना बॉईल केलं होतं मी, पण ते तरी पण ना ते भरपूर शिजायचं बाकी होतं. आणि माझ्याकडे ना चिकन मसाला मी आधी जास्त आणून ठेवते असा भरपूर, बॉटलमध्ये पण भरपूर असं मटन मसाला वगैरे काही मी तेवढं आणून ठेवत नाही. तर मसाला नव्हता, तर मी ते दोन छोटे पाऊच आहे तेच आणले होते. तर एक पाऊच या भाजीत घातला खिम्याच्या आणि एक पाऊच जे आहे ते मटनच्या भाजीमध्ये घातला. आणि पाडवा म्हणजे होळीचा पाडवा असो की पोळ्याचा पाडवा, जे खाणारे असतात त्यांच्याकडे तर हे नॉनव्हेजचे पदार्थ बनतातच. तर हे बघा ही खिम्याची भाजी आहे, जी कलेजी असते ना ती. आणि किती छानसा असा रंग आलेला आहे ना भाजीला. तर जितकं जास्त त्याला आपण चांगल्या प्रकारे शिजू देऊ ना तितका चांगला रंग येतो आणि चव पण खूप छान येते. आणि ही जी आहे ही मटनसाठी फोडणी घातलेलं आहे आणि थोडं तेल वगैरे जास्तच पाहिजे असते भाजीला, तर फोडणी घातलं आणि तितक्यात बाहेर आली मी. ब्लँकेटवरनं थोडं सामान मागवलं होतं तर तेच आलं होतं. बाहेर आली, बघितली वस्तीमध्ये आजूबाजूच्या जे आहेत ताई त्या मस्त होळी खेळत होत्या. तर पण मी मात्र आतमध्ये आली, कारण मला लवकर स्वयंपाक करून परत मला जायचं होतं दुकानामध्ये. तर त्यामुळे मी आली आतमध्ये आणि माझ्याकडे ना मग काकडी वगैरे नव्हतं, दही वगैरे नव्हतं, तर सॅलड बनवायचं होतं मला, तर काकडी दही वगैरे नव्हतं. मग तेच मी थोडंसं मुळा काकडी वगैरे हे ते मागवलं. तर ब्लिंकिटमधनं टरबूज वगैरे हे ते थोडंफार मागवलं सामान, कारण म्हणजे दुकानामध्ये जायला कोणी कोणी होतही नाही. आणि हे बरं पडतं ऑनलाईन, जर काही अर्जंटली पाहिजे आहे तर मागवू शकतो. आणि माझ्या मुली बघा ना, तिला ऑर्डर द्यायला लावला तर तिने ते मॅगी ट्रीट वगैरे हे वस्तू मागवल्या तिने. तर हे सगळं ठेवून देते आणि कंटिन्यू करते स्वयंपाकाला. इथे ना मी परत ना कुकरमध्ये लावलं ते जे मटण होतं ते कुकरला लावलं, कारण भरपूर शिजायचं होतं ते, म्हटलं वेळ लागेल कढईमध्ये भरपूर, तर परत मग कढईमधलं मी कुकरमध्ये लावून दिलं. आणि ही जी भाजी आहे ही झाली आहे, शिजत झाली आहे. या भाजीला ग्रेव्ही वगैरे नसते पाहिजे, बस एवढ्याच ग्रेव्हीमध्ये ती भाजी छान होते. त्यानंतर ना माझ्या माझ्याकडे ना माझ्या नणंद वगैरे आल्या आणि आता आमच्याकडे जे लग्न झालं होतं ना तीसुद्धा ते दीर आणि न जाऊसुद्धा ते पण आले होते आणि माझ्या सगळ्या नंदा वगैरे आल्या होत्या. तर त्यांची इथे होळी सुरू होती आणि
छान. आणि मी आतमध्ये छान गाणे लावून दिले होते असे आणि त्यांची होळी सुरू होती आणि मी त्यांच्या सर्वांसाठी ना छान मस्त पकोडे बनवत होती. तर आधी कांदे भजे, आलू भजे आणि जे पकोड्याचं थोडंफार जे डाळीचं मिश्रण होतं ते सुद्धा बनवलं होतं. पण एवढे सगळेजण होते त्यामुळे मग ते मिश्रण तेवढं जास्त संप म्हणजे लवकर संपलं. त्यामुळे मग मी या प्रकारचे पकोडे वगैरे बनवत होती. आणि मी यावर्षी होळी खरंच खेळली खेळली नाही, कारण माझं नुकतंच आता थोडंसं ते छोटंसं ऑपरेशन झालं होतं. मी म्हटलं नको उगाच आपण मस्ती करावं आणि त्रास होईल नंतर. तर बाहेर होळी खेळत आहे सगळे आणि मी सर्वांसाठी छान मस्त पकोडे आणि सॉस आणि पकोडे आणि ती द दह्याची चटणीसुद्धा मी केली होती. दह्यामध्ये मिरची वगैरे घालून, कोथिंबीर, पुदिना वगैरे घालून. तर अशा प्रकारे माझी आमच्याकडे होळी गेली. आणि होळी तर माझी ना नुसतं ह्या यावेळी कामाकामातच गेली, पण खूप मजा आली सर्वांची मजा बघून आपल्याला. आणि चहा ठेवला त्यानंतर मग, तर पकोडे आणि चहा अशा प्रकारचे यावर्षी आमची होळी गेलेली आहे. तर तुमची होळी कशी गेली कमेंट्स करून सांगाल. Bye bye.